नव्याने एक गंमत जम्मत सेटवर सुरू झाली आहे. <clears throat> आमच्याकडे विसरणारे दोन माणसं आहेत, डायलॉग विसरतात, प्रभादादा आणि अरुण काका.
आता काय गमती सांगा.
तर प्रभादादांची सवय अशी आहे की एखादा इंग्लिश शब्द असेल जो त्यांना माहिती आहे की मी ह्याच्यात फंबल टाकणार, मला आठवणार नाही हा, किंवा एखादं वाक्य आहे, तर प्रभादादा असं हातावर पेनाने लिहून आणतात आणि स्टेजवर आल्यावर असं बघायला जातात आणि त्यात पण फंबल टाकतात. <laughs> ते अर्ध गेलेलं असतं, तेवढं मध्ये वेळ गेलेला असतो आणि त्यांना ते तिथे पण नीट दिसत नसतं आणि ते परत थांबतं शूटिंग, अरे काय रे होतं ते.
अरे ते भुसले भुसलेला.
<laughs> हा प्रभादांचा किस्सा मला डेंजर आवडतो आणि ते वारंवार हा परत परत तेच करत असतात, चालू असतं त्यांचं.
याला काहीतरी सांगायचं.
गमती जमती होतातच, पण आम्ही एक सिरीज करतो चर्चासत्र नावाची, त्याच्या रिहर्सल बघायला तुम्ही ना आलं पाहिजे सगळ्यांनी, मला असं खूप वाटतं आतून, कारण त्या ज्या तालमी होतात ना त्या परत नाही होऊ शकत कधीच.
ओके.
किंवा तिथे जे होतं नाही, म्हणजे आम्ही काय सतत करत असतो, एकदा झालं आता थोड्या वेळाने लगेच दुसऱ्यांदा करूया, पाठांतर होत नाही तोपर्यंत करूया, पण ते जे एकदा होतं ना ते परत नाही होऊ शकत, जे दुसऱ्यांदा होतं ते परत नाही होऊ शकत, जे तिसऱ्यांदा होतं ते परत नाही होऊ शकत,
अच्छा.
रिहर्सलला आणि जे रिहर्सलला होतं ते शूटला नाही होत.
त्यामुळे तालमीत नाही होऊ शकत. त्यामुळे ते स्किट जोपर्यंत परफॉर्म नाही होत तोपर्यंत ते काय होईल आणि तिथे काय होईल हे कोणीच नाही सांगू शकत त्यात, कारण का प्रभादा असतात, अरुण सर असतात आणि पम्या असतो, मी असतो, सावत्या असतो, पीपी आणि रसिक असते. पण अरुण दादा आणि प्रभादा जे दोघं आहेत ना त्यात बाप रे बाप, म्हणजे आम्ही एवढं स्वतः आम्ही एन्जॉय करत असतो, बसलेलो असतो ना बाजूला, आम्ही रमतो त्यांच्यात.
वेडे आहेत. ते काय रिॲक्ट होतील, ते काय बोलतील काही सांगू शकत नाही.
काय सांगू नाही शकत.
अनप्रेडिक्टेबल.
म्हणजे एखादा पंच ते चुकतील आणि ते वेगळं काहीतरी बोलतील, पण ते वेगळं करून पण लाफ्टर काढतील, अशी ताकद आहे त्यांच्या दोघांकडे. आणि ते वेगळंच आहे काहीतरी, रसायनच वेगळी आहेत दोघं ती.
सो आता सगळे तुम्ही यंग आहात, तर तुम्हाला असं काही प्रेशर वगैरे असतं का आता जे सिनियर्स वगैरे असतात त्यामुळे?
नाही नाही नाही, प्रेशर वगैरे नसतं. काम करायचं प्रेशर असतं, पण त्यांचं प्रेशर असं कधीच नाही. रॅदर सई मॅम, प्रसाद सर असतात समोर, तर ते दोघंही इतकं भारी अप्रिशिएट करतात.
हो.
सो आम्हाला कधीच प्रेशर नाही आलं. छान वाटतं, पण परफॉर्मन्सचं प्रेशर असतं, माणसांचं प्रेशर नसतं.